नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघा आता शासनाने पाठीमागं अवेळी पाऊस, अतिवृष्टी, नुकसान भरपाई जाहीर केलेली होती. भरपूर मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसानही झालेलं होतं आणि त्यामुळं अतिवृष्टी तर शेतकऱ्यांना दिलीच होती. त्यानंतर शेतकऱ्यांना रब्बी पिकासाठी मशागत करण्यासाठी 10,000 रुपये प्रति हेक्टर, 3 हेक्टरपर्यंतची मर्यादा ठेवली होती आणि ती मर्यादेपर्यंतचे जे 10,000 रुपये प्रति हेक्टर आहेत ते जी जी रक्कम आहे ती रक्कम पाठीमागं GR वगैरे निर्गमित केला होता. त्यानंतर ती रक्कम आज शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. काही शेतकऱ्यांच्या मॅसेज पण आलेले आहेत, खात्यामध्ये जमा झालेले आहेत, पैसे पडायला सुरुवात झालेली आहे. काहींना मॅसेज पडलेत, काहींना पडत येतं, काहींना संध्याकाळपर्यंत उद्यापर्यंत काय होणार आहे तर त्यांच्या खात्यावर पैसे जमा होणार आहेत. आणि ज्यांना नाही पडले त्यांचं कारण एक असं आहे की त्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाईचेच पैसे नव्हते मिळाले आणि त्यामुळं मग त्यांना हेही 10,000 रुपये येणार नाही, तर कारण त्यांचे काहीतरी चुकीचं वगैरे झालं असेल, काहीतरी अडीअडचण असेल, तर त्यांनी मग काय करायचं आहे, ज्यांना पैसे वगैरे 10,000 रुपये प्रति हेक्टरप्रमाणे नसतील आले त्याने शेतकऱ्यांनी तलाठी कार्यालयाशी संपर्क करायचा आणि संपर्क करून मग आपलं काय चुकीचं आहे काय नाही, आधार लिंक वगैरे बँकेला आहे का ते पाहायचं आहे. त्याच्यानंतर फार्मर ID वगैरे पाहा, त्यानंतर बँकेचं सर्व काही KYC वगैरे आहे का हेही पाहायचं आहे. सर्व गोष्टी काय करायच्या आहे आपण आपले चेक करायचे आहेत. आणि फार्मर ID तर अत्यावश्यकच आहे, कारण फार्मर IDशिवाय आपल्याला अनुदान वगैरे तुमच्या खात्यावर जमा होणार नाही, कोणत्याच शेतकऱ्याला येणार नाही. त्यामुळं मग फार्मर ID शासनाने काय केलेलं आहे, अत्यावश्यक केलेलं असल्यामुळं सर्वच शेतकऱ्यांनी फार्मर ID काढलेली आहे. तर जवळपास काहींचे राहिले असतील त्यांनी पण काय करायचं आहे, तत्काळ फार्मर ID generate वगैरे करून घ्यायचं आहे. आणि अनुदान काय झालेलं आहे, आजपासून खात्यावर वर्ग करण्याची कार्यवाही चालू झालेली आहे. खात्यावर पडलेलं पण आहे काही शेतकऱ्यांच्या, काहींना मॅसेज पडलेले आहे तर काहींना हळूहळू संध्याकाळपर्यंत पडत येईल, असं सर्वच काय झालेलं आहे आजपासून चालू झालेलं आहे. आणि आज आणि उद्या 2 दिवसात सर्वच शेतकऱ्यांच्या खात्यावर जे पात्र शेतकरी आहेत तर ते पैसे काय होणार आहेत, जमा होणार आहेत. धन्यवाद.